नमस्कार मित्रांनो, 100 कोटी रुपयांचं नेटवर्थ. हो, एकदम बरोबर ऐकलं तुम्ही, 100 कोटी. आज आपण एक असा टॉपिक घेऊन आलोय जो ऐकायला एकदम एक्साइटिंग वाटेल, अटेन्शन ग्रॅबिंग वाटेल आणि तुम्हाला अशी शंकाही येईल की हे खरंच शक्य आहे का, यात काही फसवणूक तर नाही ना? आणि अशी शंका घेण्यामध्ये तुम्ही एकदम बरोबर आहात, कारण stock market मध्ये झटपट श्रीमंत होण्याचे खूप सारे व्हिडिओ रोज रोज येत राहतात आणि त्यातले बरेचसे फ्रॉड असतात. त्यामुळे तुमची शंका एकदम रास्त आहे. पण थोडं थांबा, हा व्हिडिओ म्हणजे काही झटपट श्रीमंत व्हायचा मार्ग नाही. हा व्हिडिओ म्हणजे कोणताही स्कॅम नाही, फ्रॉड नाही, फसवेगिरी नाही. या व्हिडिओतून मी तुम्हाला एक नवीन दिशा दाखवणार आहे, तुमच्यासमोर एक टार्गेट ठेवणार आहे. आणि हो, मी तुम्हाला कोणतंही स्वप्न दाखवत नाही, तर शक्य होईल असं एक ध्येय तुमच्यासमोर ठेवणार आहे. 100 करोडची wealth तुम्हीही नक्कीच बनवू शकता. तर आजच्या या व्हिडिओतून आपण हे 100 करोडचं टार्गेट कोण कोण पूर्ण करू शकतो, त्यासाठी काय काय करावं लागेल आणि किती वेळ द्यावा लागेल हे सर्व डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ एकदम प्रॅक्टिकल आहे आणि जर तुम्ही या व्हिडिओतील सर्व गोष्टी जशाच्या तशा अंमलात आणल्या तर माझी खात्री आहे की हा व्हिडिओ तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे 100 करोडचं जे टार्गेट आहे, जी wealth आहे, ते कोण कोण निर्माण करू शकतं? याचं सोपं उत्तर म्हणजे कोणीही ज्याच्याकडे चांगला इन्कम आहे, भरपूर वेळ आहे, वेळ म्हणजे इन्व्हेस्ट करू शकतात खूप वर्षांसाठी, शिस्त आहे आणि ठरलेल्या प्लॅनवर चालण्याची मानसिक शक्ती आहे. 100 करोडसाठी या तीनच गोष्टी आवश्यक आहेत. That's all. 100 कोटीचं हे लक्ष म्हणजे लॉटरी नाही, सट्टा नाही किंवा एकाच शेअरमध्ये 100 मल्टीबॅगर मिळाल्यानेही ते शक्य होत नाही. याच्यासाठी एका ठोस प्लॅनची गरज असते, पेशन्स म्हणजे संयमची गरज असते आणि खूप सारा वेळ द्यावा लागतो. हे काही 1-2 वर्षात साध्य होणारं टार्गेट नाही. तर खालील इन्व्हेस्टर्स हे टार्गेट सहजच अचीव्ह करू शकतात. नंबर 1, ज्यांचं वय 30च्या आत आहे. नंबर 2, ज्यांना चांगली नोकरी आहे किंवा ज्यांचा व्यवसाय चांगला चालू आहे. आणि नंबर 3, जे महिन्याला 40 ते 80 हजारापर्यंतची SIP करू शकतात. पण मग आता तुम्ही म्हणाल की बाकी इन्व्हेस्टर्स ज्यांच्याकडे इतकं जास्त इन्कम नाही त्यांचं काय, त्यांनी काय करावं? तर हो, काळजी करायचं कारण नाही. तुमच्यासाठी एक इतकाच महत्त्वाचा टार्गेटचा प्लॅन माझ्याकडे आहे जो आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच बघू. याचाच अर्थ प्रत्येकाला 100 करोडचं टार्गेट नाही तरी त्याच्या मिळकतीनुसार मॅक्झिमम टार्गेट अचीव्ह करण्याची स्टॉक मार्केटमध्ये नक्कीच संधी आहे. फक्त कशाची गरज आहे तर प्रॉपर प्लॅनची, मानसिक तयारीची. That's all. तर मग चला तर पाहूयात की हे 100 करोडचं टार्गेट अचीव्ह करण्यासाठी काय करावं लागेल ते. समजा तुमचं वय आता अंदाजे 25 वर्षाच्या आसपास आहे, तर तुम्हाला 37,000ची स्टेपअप SIP करावी लागेल. म्हणजे SIP मध्ये 10%चं ॲन्युअल इन्क्रीज दरवर्षी करत जावं लागेल. आणि जर तुम्ही 15% रिटर्न पकडला तर 60व्या वर्षी तुमच्याकडे नक्कीच 100 करोड रुपये जमा होतील. आणि समजा तसेच जर तुमचे वय अंदाजे 30 वर्ष असेल तर तुम्हाला हीच SIP 80,000 रुपयाची करावी लागेल. आणि यात जर पुन्हा तुम्ही स्टेपअप केलं, दर वर्षांनी 10%ची इन्क्रीज केली आणि सिमिलरली रिटर्न 15% पकडला तर तुम्ही सुद्धा 60व्या वर्षी 100 करोड रुपये नक्कीच कमावू शकता. याचाच अर्थ हा की तुमचं वय जर 25 ते 30 या वयोगटात असेल तर तुमच्यासाठी हे टार्गेट नक्कीच शक्य आहे आणि ते तुम्ही अचीव करायलाच पाहिजे. हे जे 100 कोटी रुपयांचं टार्गेट आहे ना, त्याचं गणित एकदम सोपं आणि सरळ आहे. या गणिताला आपण powerofcompounding असं म्हणतो. कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला जर आपण बघितला ना, तो आहे A is equal to P into 1 plus R to the power of N. A म्हणजे फ्युचर व्हॅल्यू, P म्हणजे मूळ गुंतवणूक तुम्ही काय केली आहे, R म्हणजे वार्षिक व्याजदर तुम्हाला किती मिळणार आहे आणि N म्हणजे ही गुंतवणूक तुम्ही किती वर्षांसाठी करणार आहात. आणि या फॉर्म्युल्यातच तुमचं टार्गेटचं गुपित लपलेलं आहे. इव्हन आईन्स्टाईननी देखील हे म्हणलेलं आहे की पॉवर ऑफ कंपाऊंडिंगला जगातील 8वं आश्चर्य म्हटलेलं आहे. Can you believe this? Einstein saying so. सर्वात महत्वाची चूक बहुतेक इन्व्हेस्टर्स काय करतात तर ते फक्त रिटर्नकडे लक्ष देतात. रिटर्न किती मिळणार, रिटर्न किती मिळणार, पण कोणीच नंबर ऑफ इयर्स म्हणजे मी गुंतवणूक किती वर्ष चालू ठेवणार आहे याचा विचार करत नाही आणि हीच त्यांची सर्वात मोठी चूक ठरते. ज्याला ह्या powerofcompounding फॉर्म्युल्याचा अर्थ अक्षरशः समजला, मी म्हणेल त्याने जग जिंकलं. पण हे इतकं सोपं असूनही फार कमी इन्व्हेस्टर्स हे 100 कोटी रुपयाचं टार्गेट अचीव करतात आणि त्यालाही कारणं तशीच आहेत. आणि याचं साधं सरळ कारण म्हणजे हे गणित दिसायला खूप सोपं आहे, पण ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करायला तितकंच अवघड आहे. आणि याला कारण म्हणजे माणसाचा स्वभाव, त्याचं बिहेवियर. पण जर तुम्ही तुमचं बिहेवियर कंट्रोल केलं तर हे टार्गेट अचीव करणं सहजच शक्य आहे. मी 100 करोड रुपयांचं हे टार्गेट अचीव करायसाठी तुम्हाला 5 गुरुमंत्र आता देत आहे, जेणेकरून हे तुमचं टार्गेट नक्कीच अचीव होईल.
पहिला गुरुमंत्र म्हणजे सुरू केलेली SIP कोणत्याही परिस्थितीत टार्गेट अचीव्ह करेपर्यंत बंद करू नका. नंबर 2, बाजारात जे चढ उतार होतात ते पाहून भावनिक निर्णय घेऊ नका. नंबर 3, फिअर आणि ग्रीड म्हणजेच भीती आणि लोभ यापासून दूर राहा. नंबर 4, सतत आपल्या अंतिम ध्येयावर लक्ष असू द्या. आणि नंबर 5, मॅनिफेस्टेशन करा. म्हणजे माझं हे 100 करोडचं टार्गेट अचीव झालेलं आहे हा संकल्प मनात सतत बाळगा, पदोपदी बाळगा, पदोपदी त्याच्याकडे लक्ष असू द्या. हा सर्वात महत्वाचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. या 5 गुरुमंत्रांनी तुमचं 100 करोडचं टार्गेट नक्कीच पूर्ण होईल याची मला 100% खात्री आहे. पण मग आता प्रश्न हा येतो की जे कमी कमावत आहेत, जे 40,000ची SIP करू शकत नाहीत किंवा ज्यांचं वय 40 ते 50 दरम्यान आहे, त्यांनी मग काय करावं? तर त्यांनी सुद्धा मी आता जे 5 गुरुमंत्र सांगितले आहेत ते अंमलात आणावेत. SIP जितकी जास्त शक्य आहे तितकी सुरू करावी, तिला दरवर्षी 10% वाढवत जावं आणि तुम्ही जितके वर्ष काम करत आहात तितके वर्ष ती SIP सुरू ठेवावी, जेणेकरून तुमच्या कमाईनुसार जरी 100 करोड रुपयांचं टार्गेट अचीव झालं नाही तरी कमीत कमी 10 करोड, 20 करोड किंवा 50 करोडचं टार्गेट नक्कीच जमा होईल आणि ही रक्कम तुमच्यासाठी 100 करोड रुपयांपेक्षा नक्कीच कमी नसेल. तर मग शेवटी मित्रांनो, 100 कोटी हा केवळ एक आकडा नाही आहे, हा एक संकल्प आहे, हे एक चॅलेंज आहे. 100 कोटी हे आज जरी तुम्हाला स्वप्न वाटत असेल तरी उद्या चालून तेच तुमची खरी ओळख बनणार आहे. आणि मला ठाऊक आहे तुम्ही मनात ठरवलं तर हे टार्गेट नक्कीच साध्य करू शकाल. मी आणि माझी दोन्ही मुलं या दिशेने वाटचाल करीत आहोत. तुम्हीही आमच्यासोबत या 100 करोडच्या प्रवासात येऊ शकता. तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला 100 करोड टार्गेट अचीव करण्याबाबत काही शंका असतील तर कॉमेंटमध्ये सांगा किंवा स्क्रीनवर दाखवलेल्या या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. Thanks for watching. Jai Hind.